नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार का, नेमका तो नेमका किती मिळणार आणि कधी मिळणार, तर या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता हा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, डिसेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा व्हायला खूप उशीर झालेला आहे आणि डिसेंबरचा हप्ता वितरणाचा जी आर सुद्धा शासनाने अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि या संदर्भात जे काही कारण समोर सांगण्यात आलेलं आहे तर ते कारण पाहणं अतिशय गरजेचं आहे. अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सध्या आचारसंहिता सुरू असल्यामुळे शासनाने या संदर्भात जी आर काढलेला नाही. तर मित्रांनो, या पाठीमागे अजून सुद्धा दुसरं कारण असू शकते, कारण लाडकी बहीण योजनेचा जी आर जो आहे नोव्हेंबरचा तर तो आलेला आहे. मग लाडकी बहीण योजनेचा जी आर आलेला असताना आमचे निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवांचा जी आर का येत नाही? तर जे काही विश्वसनीय अधिकारी आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की आमच्यापर्यंत अजून फंड उपलब्ध झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, होऊ शकते शासनाकडे अजून फंडाची जुळवाजुळव झालेली नसल्यामुळे शासन जी आर सुद्धा काढताना दिसत नाही. त्यानंतर आचारसंहितेचं कारण समोर करून निराधार बांधव आणि जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना नाहक त्रास देण्यात येत आहे आणि त्यांची पैशाची अडवणूक केली जात असल्याचंही या ठिकाणी अनेक जण सांगताना दिसून येतात. तर मित्रांनो, आता आपल्याला या अगोदर मी सांगितलेलं होतं, जर तीन डिसेंबरला निवडणुकांचे निकाल लागले असते, म्हणजे नगरपालिकांच्या ज्या निवडणुका दोन डिसेंबरला होणार होत्या, तर काही नगरपालिकांच्या निवडणुका या दोन डिसेंबरला झाल्या, त्यानंतर तीन डिसेंबरला निकाल लागणे अपेक्षित होते. परंतु हायकोर्टाच्या आदेशामुळे काही नगरपालिकांचे जी काही निवडणूक आहे तर त्या वीस डिसेंबरला होणार होत्या आणि एकवीस डिसेंबरला त्याचा निकाल होता. त्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यासंदर्भातील जी आर येणार होता आणि त्यानुसार अगदी पंचवीस डिसेंबरपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे अपेक्षित होते. मात्र मित्रांनो, आचारसंहिता सध्या सुरू आहे आणि मध्यंतरीच परत निवडणूक आयोगानं महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तारखा घोषित केल्या आणि आपल्याला माहित आहे पंधरा जानेवारीला महानगरपालिकांच्या निवडणूक आहे आणि सोळा जानेवारीला त्याचा निकाल आहे. तर मित्रांनो, आता पंधरा सोळा जानेवारीपर्यंत अजून आचारसंहिता असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आचारसंहितेच्या काळात लाभार्थ्यांच्या खात्यावर कोणतेही पैसे जमा केले जाणार नाही किंवा त्या संदर्भात जी आर सुद्धा काढला जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो आता जशी आचारसंहिता संपेल, कारण सोळा जानेवारीला ही आचारसंहिता संपेल, त्यानंतर शासन तातडीने या संदर्भातील जी आर काढेल आणि जी आर काढल्यानंतर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. म्हणजे साधारणतः वीस जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार. आता मित्रांनो प्रश्न असा निर्माण झालेला आहे की डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार का? तर मित्रांनो अनेक अधिकारी असं सांगत आहे की आता या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रितपणे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो काळजी करू नका. आता आपल्याला डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता म्हणजे निराधार बांधवांसाठी हा तीन हजार रुपये, तर जे काही दिव्यांग आणि अपंग बांधव आहेत त्यांच्यासाठी पाच हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मात्र यासाठी आपल्याला कळ काढावं लागेल साधारणतः वीस जानेवारीपर्यंत. वीस जानेवारीपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो होऊ शकते की आचारसंहितेचं कारण असेल किंवा निधी जुळवाजुळवीचं कारण असेल, या सगळ्या भानगडीमुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होण्यासंदर्भातील जी आर सुद्धा येऊ शकत नाही आणि त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकत नाही. परंतु मित्रांनो आचारसंहिता जशी संपेल म्हणजे महानगरपालिकांचा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लगेच घाईत शासन अशा प्रकारचा जी आर काढेल आणि दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे आपल्या खात्यावर लगेच जमा करेल. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आता डिसेंबर आणि जानेवारी महिन्यासंदर्भात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, तुमचे पैसे मिळणारच आहे. आणि या संदर्भात तुम्हाला माहित आहे जोपर्यंत आपले पैसे मिळत नाही तोपर्यंत आपण आपल्या चॅनलवर हा विषय लावून धरतो. आणि त्यामुळे मित्रांनो जर आपण हा व्हिडिओ बघत असाल आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर हा व्हिडिओ एवढा शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या आणि शासनाचे प्रतिनिधी आणि आमदार खासदार महोदयांचे प्रतिनिधी यांच्यापर्यंत सुद्धा जाऊ द्या, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल की आमचे दिव्यांग बांधव, आमचे निराधार बांधव किती अडचणीत आहे, त्यांना पैशाची किती गरज आहे. आणि ही योजना जुनी असून सुद्धा आचारसंहितेचं कोणताही कारण नाही की त्यांचे पैसे अडवले पाहिजे, परंतु पैसे त्यांचे अडवले जातात, त्यांना नाक छळले जाते, त्यांना त्रास दिला जातो. तर अशा प्रकारची माहिती इतरांना सुद्धा कळू द्या, यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर मित्रांनो या संदर्भातील जे काही अपडेट आहे तर ते वेळोवेळी आपण देत राहणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.